मुंबई Congress अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी उत्तर मुंबई मतदारसंघात उमेदवारी त्यांना दिल्यानं आमदार nasim khan हे नाराज झालेत. त्यामुळे या प्रकरणात निर्णय घेण्यासाठी Congress च्या काही प्रमुख नेत्यांनी वांद्रे कुर्ला संकुलातल्या एमसीए क्लब हाऊसमध्ये बैठक घेतली. या बैठकीला nasim khan यांच्यासह भाई जगताप, सुरेश शेट्टी, chandrakant Handore आणि इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. वर्षा गायकवाड या पक्षानं दिलेल्या उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांना आमचा विरोध नाही, असं खासदार chandrakant Handore यांनी स्पष्ट केलं. दरम्यान nasim khan यांची समजूत काढण्यासाठी आणि उत्तर मुंबईत मुस्लिम उमेदवार देता येईल का याची चर्चा करण्यासाठी ही बैठक घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
काही लीडर्स आहोत की ज्यामध्ये सुरेश शेट्टी आहेत, भाई जगताप आहे, मी स्वतः आहे, अमरजीत मनास आहे, आणखी काही लीडर्स आहोत आम्ही. nasim khan हे Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे कार्याध्यक्ष आहेत, माजी मंत्री आहेत, मायनॉरिटीचा एक फेस आहे आणि त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं ते गेली दोन तीन दिवस नाराज आहेत. आणि अशा वेळेस तुम्ही नाराज न होता पार्टीनं दिलेला उमेदवार आहे, त्या उमेदवाराच्या समर्थनार्थ आपण उभं राहावं, आपण सगळे उभे राहू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.